तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते ऐतिहासिक दुर्गपूजा सोहळा बेळगाव येथील भुईकोट किल्ल्यावर उत्साहात संपन्न. दुर्ग संवर्धनात अग्रेसर असणारी शिवाजी ट्रेल संस्था आणि किल्ले संवर्धन समिती यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ऐतिहासिक दुर्गपूजा मोठ्या उत्साहात संपन्न. प्रारंभी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे नाईक निंबाळकर देसाई निपाणकर यांचं स्वागत शिवाजी ट्रेल संस्थेचे रमेश रायजाते, सुनील जाधव, गुणवंत पाटील, शंकर बबली यांनी केलं. त्यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते मंदिर, ध्वज व किल्ल्यांचे पूजन करण्यात आले. दुर्ग संवर्धन कार्याला बळकटी मिळावी, सर्वसामान्य नागरिक आणि शिवभक्त गडकिल्ल्यांकडे आकर्षित व्हावेत, प्रत्यक्ष गडकिल्ल्यावर उपस्थित राहावेत, त्यांना गडकिल्ले पाहण्याची आणि त्यातून नंतर त्यांच्या दुर्ग संवर्धनाची गोडी निर्माण व्हावी, या उद्देशाने शिवाजी ट्रेल या संस्थेच्या वतीनं सुमारे 24 वर्षापूर्वी प्रत्यक्ष गडकिल्ल्यावर जाऊन दुर्गपूजेचा उपक्रम सुरू करण्यात आला, अशी माहिती शिवाजी ट्रेलचे रमेश रायजाते यांनी दिली. संस्थेच्या सभासदांची वाढती संख्या लक्षात घेता 2013 नंतर एकाच वेळी विविध गडकिल्ल्यांवर दुर्गपूजा करण्याचं नियोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आले. 2014मध्ये 14 गडकिल्ल्यांवर तर 2015मध्ये 81 गडकिल्ल्यांवर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी दुर्गपूजा संपन्न झाली. फक्त महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवर होणारी शिवाजी ट्रेलची ही दुर्गपूजा 2016मध्ये महाराष्ट्रासह दिल्ली, राजस्थान, पंजाब, केरळ आणि तामिळनाडूमधील 121 गडकिल्ल्यांवर संपन्न झाली. त्यात विविध सरदार आणि संस्थानिक घराण्यातील वंशज सहभागी झाले होते. 2016च्या दुर्गपूजेची दखल लिम्का बुक ऑफ रेकॉर्डने घेत विक्रमाची नोंद केली होती. 2017मध्येही देशभरातील 123 किल्ल्यांवर एकाच वेळी दुर्गपूजा करण्यात आली होती. 2018मध्ये देशभरातील 125 किल्ल्यांसह प्रथमच विदेशातील सिंगापूर येथील दोन किल्ल्यांवर दुर्गपूजा करण्यात आली होती, अशी माहिती निपाणीचे श्रीमंत दादासाहेब निंबाळकर यांनी दिली. या कार्यक्रमाच्या मार्फत भावी पिढीला या गडकिल्ल्यांचे महत्त्व पटवून देणं आणि किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन व्हावे या उद्देशाने किल्ल्याचे पूजन केलं जातं. कर्नाटक सरकार व केंद्र सरकारने या किल्ल्यांचे संवर्धन करावे, जेणेकरून हे किल्ले भावी पिढीला पाहायला मिळतील. हे किल्ले म्हणजे जुन्या काळातील शूरवीरांनी आपलं रक्त सांडून केलेल्या पराक्रमाचे हे कीर्तिस्तंभ आहेत. त्याचे जतन होणं काळाची गरज आहे.
पूजेचे पौराहित्य बसवराज मठपती यांनी केलं. या कार्यक्रमाला श्रीमंत सौ सुचिता रमेशराव रायजाते, हरोलीकर सरकार, श्रीमंत दिलीपराव केशवराव रायजाते, हरोलीकर सरकार, श्रीमान सतीशराव चिरमोरे, किल्लेदार गडकरी पारगड, सौ स्मिता सतीशराव चिरमोरे, किल्लेदार गडकरी पारगड, कुलदीपराव रायजादे, शिवराज चिरमोरे, धारवाडचे किरण जाधव, केतन हजेरी, भीम जेके, सागर दोडवाड तसेच सुजित गायकवाड, संजय पारळे, युवराज पाटील, भीमराव कांबळे, किरण माने, बाबासाहेब माने, सागर रेडेकर उपस्थित होते. विशिष्ट सहाय्यक बेळगावचे बटालियन, बेळगाव मिलिटरी कॅम्प यांनी या कार्यक्रमाला अनुमती दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
शेवटच्या रविवारी हिंदुस्थानातील जवळजवळ 136 किल्ल्यावर वेगवेगळे घराणे, ज्या घराण्यांनी आपली तलवार गाजवली, त्या घराण्याने त्या किल्ल्यावर जाऊन त्या किल्ल्यामधील देवीस ध्वज व किल्ल्याचे पूजन करायचा आम्ही संकल्प गेल्या अनेक वर्ष हा कार्यक्रम राबवत आहोत. हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की येत्या पिढीला किल्ला म्हणजे काय आणि त्या किल्ल्याच्या ठिकाणी आपल्या वीरपुरुषांनी तिथं आपलं घामच नुसतं नव्हे तर रक्त सांडून देखील हे किल्ले, ही संस्कृती, ही धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न केला. तर त्या त्या किल्ल्यांचं आज कुठं तर विसर पडला असं वाटत वाटत होता आमच्या ग्रुपला. म्हणून आम्ही काही मंडळी एकत्र येऊन हा किल्ला पूजन करायचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत आहोत. तर आमची शासनाकडे व हिंदुस्थानातील सेंट्रल गव्हर्मेंटकडे हीच मागणी राहील की ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की हे गड किल्ले संरक्षण करण्यात यावेत आणि नव्या नव्या पिढीला हे आपला इतिहास काय आहे ते सांगण्यास मदत करावे. तसंच इथं बेळगावमध्ये आमचे TA बटालियनचे सर्व अधिकाऱ्यांनी जी आम्हाला पूजे करायला परवानगी दिली व आमच्या समेत या कार्यक्रमात सहभागी झाले, त्याबद्दल आम्ही खरोखरच बेळगाव आम्ही आर्मी क्वार्टर्स.